शिवरायांच्या पराक्रमाचा बोलबाला सगळीकडे दुमदुमत होता. स्वराज्याच्या विस्तारासाठी आणि स्वराज्याच्या रक्षणासाठी शिवरायांच्या मनात नवनवीन कल्पना आकार येत होत्या. सुरुवातीपासूनच शिवरायांना दक्षिणेचं आकर्षण होतं. स्वराज्याचा विस्तार दक्षिणेकडे व्हावा अशी त्यांची मनोमन इच्छा होती. त्यासाठीच आणि व्यंकोजी राजांची स्वराज्याच्या कार्यात मदत मिळावी यासाठी शिवरायांनी दक्षिणेत मोहीम करण्याचा बेत आखला. तसा निरोपही कुतुबशहाला शिवरायांनी धाडला. मात्र शिवरायांचा पराक्रम कुतुबशहा ऐकून होता. तो पुरता घाबरला आणि त्याने भेटीचं टाळलं. मात्र शिवरायांनी हे ओळखल्यावर तुमच्या सुरक्षेची जबाबदारी आम्ही घेतो, तुमच्या जीवाला कुठल्याही प्रकारची इजा होणार नाही असा विश्वास कुतुबशहाला शिवरायांनी दिला आणि मग मात्र कुतुबशहा त्यांची भेट घ्यायला तयार झाला. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज आपल्या भेटीस येत आहेत, त्यांचं जंगी स्वागत करायला हवं असं कुतुबशहाच्या मनात आलं. त्याने तशी तयारी सुरू केली. नगरा नगरामध्ये सडा रांगोळ्या काढण्यात आल्या, दारावर तोरणं लावण्यात आली आणि शिवरायांच्या स्वागताची भव्य अशी तयारी सुरू झाली. कुतुबशाह स्वतः महालाबाहेर शिवरायांच्या स्वागतासाठी येणार होता. शिवरायांबरोबर काही मोजके शिलेदार, मराठ्यांचे शिलेदार होते. शिवराय जेव्हा नगरातून येत होते तेव्हा त्यांची भव्य अशी मिरवणूक पाहण्यासाठी रस्त्याच्या दुतर्फा लोकांची गर्दी उभी होती. लोक कौतुकाने शिवरायांकडे पाहत होते, कारण त्यांनी त्यांचा पराक्रम ऐकला होता. हा वेगळाच राजा पाहण्यासाठी सगळे उत्सुक होते आणि दुतर्फा उभं राहून त्यांचं कौतुक पाहत होते. राजांची मिरवणूक नगरातून मिरवत मिरवत येत होती आणि मग मिरवत मिरवत आल्यावर महालाबाहेर कुतुबशाह त्यांच्या स्वागतासाठी तयार होता. मोठ्या मान सन्मानाने शिवरायांना त्यांनी दरबारात आणलं आणि खास त्यांच्यासाठी तयार करून घेतलेल्या सिंहासनावर शिवरायांना बसवलं आणि तो स्वतः त्यांच्या शेजारी बसला. कुतुबशाहकडून अनेक नजराणे शिवरायांना भेट देण्यात येत होते आणि हा भव्य दिव्य सोहळा दरबारातील सगळे लोक आपल्या मनात साठवून घेत होते. कुतुबशाह आणि महाराज यांच्यात मन मोकळा संवाद चालू होता. कुतुबशाह म्हणाला, राजे, आमच्या दरबारात येताना तुम्हाला भीती नाही वाटली? राजे म्हणाले, भीती? कसली भीती? आम्ही तुमच्याशी दगाफटका केला तर? कुतुबशाह, तुम्ही दगाफटका करू शकणार नाही. कुतुबशाह म्हणाला, आणि केलाच तर? करून तर पहा, माझे जीवाला जीव देणारे सहकारी तुमच्या तावडीतून मला कसे सही सलामत सोडून नेतील हे तुम्हाला देखील कळणार नाही.
राजे, एवढा विश्वास तुमच्या सहकाऱ्यांवर? हो कुतुबशाह, या विश्वासावर तर आम्ही स्वराज्य निर्माण केलं आहे. राजे, तुमचा हा विश्वास मला भावला आणि या विश्वास भावला, मात्र तुमच्या एका गोष्टीचं मला वैषम्य वाटतं. कुतुबशाह, कशाच? राजे, तुमच्याकडे प्रचंड असं घोडदळ आहे, प्रचंड पायदळ आहे, मात्र हत्तीदळ नाही. कुतुबशाह, आमच्याकडे हत्तीच्या ताकदीची माणसं आहेत. हत्तीच्या ताकदीची माणसं? त्यांची परीक्षा घेऊया? हो, का नाही, अवश्य. राजांनी परवानगी दिली. मग काय, कुतुबशहाने लगेच तिथे उभ्या असणाऱ्या मराठी शिलेदारांकडे एक नजर टाकली आणि एकाकडे अंगुली निर्देश करून कुतुबशाह म्हणाले, हा करेल का हत्तीबरोबर द्वंद्व? हो, का नाही, अवश्य. कोण होते ते? ते होते येसाजी कंक. लगेच कुतुबशहाने द्वंद्वाची तयारी करण्यास सांगितलं. दुसऱ्या दिवशी द्वंद्व बघायला खूप लोकांची गर्दी जमा झाली होती. एका बंदिस्त हौदात माजलेला हत्ती सोडण्यात आला होता. सोंड वर करून चित्कार करत तो माजलेला हत्ती गरा गरा त्या हौदामध्ये फिरत होता आणि हे सगळं पाहण्यासाठी तिथे लोक जमा झाले होते. कुतुबशाह आणि शिवराय शेजारी शेजारी बसले होते. तो माजलेला हत्ती बघून सगळ्यांच्या मनात खूप भीती निर्माण झाली होती. मात्र तेवढ्या एका हातात दांडपट्टा घेतलेला येसाजी कंक हौदामध्ये उतरला आणि हत्ती चित्कार करत त्याच्या दिशेने धावला. हे पाहून सगळ्यांच्या मनात भीती निर्माण झाली आणि आता काय होणार येसाजीचं अशी शंका सगळ्यांच्या मनात निर्माण झाली. मात्र येसाजी अजिबात घाबरलेले नव्हते. त्या हातात दांडपट्टा घेऊन हौदात उतरले आणि हत्ती त्यांच्या दिशेने धावत येत होता हे त्यांनी पाहिलं. त्यांनी चपळाईने हत्तीचं शेपूट एका हातात धरलं आणि दुसऱ्या हातात दांडपट्टा सज्ज ठेवला. हत्ती शेपूट धरल्यामुळे जागेवरच गरा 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 फिरत होता आणि आणखीनच चिडला होता, चित्कार करत होता. एवढ्यात हत्तीचं शेपूट त्याच्या हातातून सुटलं आणि हत्ती येसाजींच्या दिशेने धावू लागला. आता लोकांना आणखीनच प्रश्न पडला, आता येसाजीचं काही खरं नाही. मात्र चपळाईने क्षणाचाही विलंब न करता येसाजी त्या हत्तीच्या दिशेने धावला आणि आपल्या हातातल्या दानपट्ट्याचा जोरदार तडाखा त्याने सोंडेवर लगावला. ताट दिशी त्या हत्तीची सोंड धडावेगळी झाली आणि ते प्रचंड असं धूळ ची ची करत खाली कोसळलं. आणि हे सगळं बघून प्रचंड कडकडाट झाला टाळ्यांचा.
येसाजी पटकन हौदाच्या बाहेर आला आणि त्यांनी राजाला लवून मुजरा केला. राजे उठले आणि येसाजींना त्यांनी छातीशी कवटाळलं. आपल्या गळ्यातला मोत्याचा हार त्याच्या गळ्यात घातला आणि हे सगळं करत असताना राजांचे डोळे पाणावले होते आणि हे कुतुबशहाच्या चाणाक्ष नजरेतून सुटलं नाही. कुतुबशाह म्हणाला, राजे, यावेळी आपल्या डोळ्यात पाणी? राजे म्हणाले, कुतुबशहा, तुमचा हा शाही थाट माझ्या राज्याला परवडणार नाही. माझ्या हत्तीच्या ताकदीची माणसं मला गमवून चालणार नाही. या मुक्या जनावराकडून जर माझ्या येसाजीच्या जीवाला काही बरं वाईट झालं असतं तर मी माझ्या हत्तीच्या ताकदीचा माणूस गमावला असता. ज्यांच्या जीवावर मी हे स्वराज्य निर्माण केलेलं आहे त्यांचा जीव सुद्धा मला माझ्या जीवापेक्षा जास्त मोलाचा वाटतो. आपल्या सरदारांबद्दलचं हे प्रेम पाहून कुतुबशाह सुद्धा भारावला. त्याने दरबार भरवून येसाजींचा भव्य सत्कार केला. असे होते शिवाजी महाराज आणि त्यांचे मराठे शिलेदार. छत्रपती शिवाजी महाराज की जय. धन्यवाद.